नमस्कार. या दिवाळीत फक्त प्रकाश नाही, परिवर्तन पेटवा. अंधार तर प्रत्येकाच्या वाट्याला येतो, पण तेज त्याच लोकांचं असतं जे स्वतःला उजळून मार्ग उजळवतात. या दिवाळीत फटाके नाही उडवायचे, तर मर्यादा उडवायच्या आहेत. स्वतःला विचारा, किती वेळा तू थांबलास भीतीमुळे? किती स्वप्न तू थांबवलीस कधीतरी म्हणून? आता वेळ आली आज करण्याची. दिवा तेव्हा सुंदर वाटतो जेव्हा त्याचा प्रकाश कुणाच्या जीवनात ऊब निर्माण करतो. तसंच तुझा प्रयत्न, तुझं स्मित हास्य, तुझं धैर्य कोणाचं जीवन बदलू शकतं. मग या दिवाळीत घर नाही, विचार उजळव. पैसा नाही, आशा वाढव. आणि नातं नाही, स्वतःवरचं प्रेम बळकट कर. कारण खरी समृद्धी फक्त संपत्तीत नसते, ती मनाच्या प्रसन्नतेत आणि कृतीच्या तेजात असते. म्हणून या वर्षीचा मंत्र फक्त एकच, तुझ्या आत्म्यातील प्रकाश जगाला दाखव. या दिवाळीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.